गोष्ट त्यांच्या प्रेमाची अगं काय वेळ लागलं आहे का तुला एवढं छान लग्नाचं स्थळ आलं आहे आणि तू हे काय वेळेसारखे बोलत आहेस याचे तुला तरी भान आहे का अगं समाज काय म्हणेल आपल्या समाजात हे असे प्रकार चालत नाहीत आणि तुला आम्ही आणलेल्या मुलाशीच लग्न करावे लागेल आज त्या दोघींना एकमेकींच्या मिठीत पाहून तिच्या आईने तिला चांगलेच खरसावले तसे तिनेही तिच्यावर असलेल्या प्रेमाची कबुली दिली घरच्यांसमोर आणि मग तिच्या घरच्यांनी तिच्या चारित्र्यावर जे काही तिला सुनावणे चालू केले ते अजूनपर्यंत चालूच होते अखेर तिचा संयम तुटलाच एकदाचा आणि घरच्यांसमोर तिचा हात हातात घेऊन तिने बोलायला सुरुवात केली हो आहे माझं प्रेम हिच्यावर अगदी मनापासून आणि मला हिच्याशिवाय इतर कोणासोबतही इतका आनंद नाही मिळत मग मी का करू लग्न इतर कोणाशीही तुम्हाला का कळत नाही मला मुलं कधी आवडलीच नाहीत फक्त ही मुलगी आहे म्हणून माझं तिच्यावर असलेलं प्रेम एका क्षणात चुकीचं आणि खूप लाजीरवानं ठरलं तुमच्यासाठी अगं आई तूच तर मला राधाकृष्णाबद्दल सांगताना प्रेम खूप पवित्र असते असे म्हणायची मग आजच हे इतके अपवित्र वाटत आहे तुला कारण फक्त आम्ही दोघी मुली आहोत आणि माझं एका मुलीवर प्रेम आहे म्हणून अग प्रेम असं ठरवून नाही केले जात ते मुक्त असते अगदी कोणावरही प्रेम जडते आणि मी आजारी अस, असल्यावर जितकी तू काळजी घेत असतेस तितकीच काळजी तिला आहे माझ्याबद्दल किंबहुना थोडी जास्तच तुम्हाला पटत नसेल तर मी हे घर सोडून जाईल पण मला हिच्या सोबतच राहायचे आहे आणि ही सोबत नसेल तर मी जिवंतही नाही राहू शकत एकीकडे ती तावा तावाने हे सगळे घरच्यांना बोलत होती आणि दुसरीकडे ती फक्त तिला पाहत उभी होती अखेर शब्दावर शब्द वाढत राहिले आणि शेवटी तिने तिचा इतका वेळा हातामध्ये गुंफून ठेवलेला हात धरून घराबाहेर पाऊल टाकले ते कायमसाठीच कारण तिला फक्त आयुष्यभरासाठी तिची सोबत हवी होती आणि हे तिच्या घरच्यांना कधीच पटणार नाही हे तिच्या लक्षात आलेले घरातून बाहेर पडताना तिच्या डोळ्यात अश्रू होते घरच्यांना तिचे प्रेम कळले नाही म्हणून आणि दुसरीकडे हिच्या डोळ्यातही अश्रू होते पण ते आनंदाचे तिने टॅक्सीला हात केला आणि समुद्र सोडायला सांगितले कारण आता तिला माहीत होतं नेमकी कुठली गोष्ट तिला शांत करेल ते टॅक्सीमध्येही ती फक्त तिच्या खांद्यावर डोके ठेवून रडत होती आणि तिनेही मुक्तपणे रडू दिली तिला समुद्रकिनारा आला तशा दोघीही टॅक्सीमधून उतरल्या आणि तिने तिच्याकडे पाहूनच एक हास्य दिले तिला गेले तासभर त्या समुद्रकिनारी येऊन बसल्या होत्या आज मात्र डोळ्यातून त्या दोघी एकमेकीशी खूप बोलत होत्या किती तेर त्या फेसळणाऱ्या लाटा तो अथांग पसरलेला समुद्र आणि तो चंचल वारा सारं वातावरणच एकदम धुंद करणारं होतं एकीकडे समुद्रकिनारी बसलेले कितीतरी जण ते धुंद वातावरण आणि ते मावळ तिचे रंग मनात साठवून घेत होते आणि ते दोघी मात्र हातात हात गुंफून एकमेकींच्या डोळ्यात हरवल्या होत्या मघाशी बसून अगदी काही वेळापूर्वीच त्यांच्या आयुष्याने एका नव्या वळणाची वाट धरली होती एकमेकींच्या डोळ्यात आज त्यांना फक्त आणि फक्त आनंदच दिसत होता इतक्या वेळापासून तिच्या हातामध्ये गुंफलेला हात हळूच काढून तिने तिच्या खांद्यावर ठेवला आणि डोळे मिचकावत तिला शाश्वती दिली पुन्हा एकदा ती मी आहे तुझ्याबरोबर कायम आणि तुझं माझ्यासोबत असणंच मला पुरेसं आहे जगण्यासाठी खूप प्रेम आहे माझं तुझ्यावर तिचे हे बोलणेच खूप पुरेसे होते तिच्यासाठी आता ती घरच्यांनी बोललेले सारे काही विसरून तिने तिच्या कपाळावर एक चुंबन दिले आणि तिच्या मिठीत विसावली ती आता तिला घरच्यांचा अवतुभती असलेल्या लोकांचा आणि या समाजाचाही विसर पडला होता कारण तिला जगण्यासाठी हवं हो असलेलं प्रेम द्यायला ती सोबत होती आता कायमस्वरूपी तिच्या आणि त्यांचे हे प्रेम त्या दोघींसाठी खूप पवित्र होते त्यामुळे समाज किंवा लोकांची भीती आता त्यांना उरली नव्हती या मावळतीच्या सूर्याबरोबर त्यांनी या सगळ्या गोष्टी मागे सोडल्या होत्या आता आणि उद्यापासून उगवतीच्या सूर्याबरोबर त्यांच्या प्रेमाचा एक नवा प्रवास सुरू होणार होता ही गोष्ट फक्त या दोघींचीच नाही आहे कारण आपल्या समाजात अजून या दोघींसारख्या कितीतरी जणी आहेत ज्या अजूनही त्यांचे प्रेम कधी समाज तर कधी घरचे लोक यामुळे व्यक्त करू शकत नाहीत तर कुठे यांच्यासारख्या दोघींना समाजाचा त्या नजरांचा रोज सामना करावा लागतो केवळ त्या दोघी मुली आहेत म्हणून आणि त्यांची एकमेकींवर प्रेम आहे म्हणून मुळात प्रेम हे फक्त स्त्री आणि पुरुष यांच्यामध्येच होऊ शकते फक्त ही आपल्या समाजातली असलेली कल्पना खूप चुकीचे वाटते मला आणि मग त्यामधून एखादा अशा दोघी एकमेकींसोबत राहू लागल्या की आपल्या समाजाचा रोष त्यांना पत्करावा लागतो पण मला मुळातच वाटत की हा रोष कशासाठी अरे प्रेम ही जगातील खूप सुंदर भावना आहे आणि प्रेम हे पाखरांसारखं मुक्त असतं ते कोणावरही होऊ शकत या निसर्गावर इथल्या झाडांवर आणि फुलांवर एखाद्या प्राण्यावर एखाद्या पदार्थावर अगदी सूर्य आणि चंद्रावर सुद्धा प्रेम होऊ शकत जितक्या सहजतेने स्त्री आणि पुरुषांमध्ये प्रेम होऊ शकते आणि समाज हे स्वीकारतो तसेच प्रेम जर दोन मुलींमध्ये किंवा मुलांमध्ये झालं तर बिघडले कुठे का आपण प्रेमाला कधी जातींमध्ये कधी स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये मध्ये बांधून ठेवतो मुळात लोकांना हे कळतच का नाही की प्रेम कधीच कुठल्या साच्यात बांधले जाऊ शकत नाही कारण प्रेमाला कुठलीही सीमा नसते क्षितिजा इतकंच हे प्रेम न संपणार असतं प्रेम म्हणजे एक आल्हाददायक सुखाची पालवी असते प्रेम म्हणजे त्याग समर्पण तडजोड प्रेम म्हणजे एक अनामिक ओढ असते प्रेम हे वारांच्या लेहरीसारखं आणि पाखरांसारखं मुक्त असत आणि हे प्रेम खूप आनंददायी असतं